मंडळी, आपल्या कोकणभूमीचा प्रदेश मुंबईपासून ते सिंधुदुर्गपर्यंत महाराष्ट्राच्या सागरी किनारपट्टीला समांतर असा पसरलेला आहे. जैवविविधतेने संपन्न प्रदेश म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रदेशात येथील पर्वतरांगा, जंगले, नैसर्गिक गुहा, धबधबे, समुद्रकिनारे, नद्या आणि खाड्या यांची एक वेगळीच ओळख आहे. आज आपण कोकणातील अशाच एका खाडी बंदराला भेट देणार आहोत. आता आपण आलो आहोत गुहागरमधल्या परचुरी येथील दाभोळच्या खाडी बंदरात. या बंदरावर येतानाच आपल्याला मुख्य रस्त्याच्या वरच्या बाजूस हाजीबावा यांचा दर्गा दिसतो. दाभोळपासून ते गोवळकोटपर्यंत अडतीस किलोमीटरपर्यंत पसरलेली ही खाडी कोकणातील सगळ्यात लांब खाडी म्हणून प्रसिद्ध आहे. ही खाडी येथील स्थानिकांचे उपजीविकेचे साधन म्हणूनही काम करते. खाडीमध्ये पर्यटन, मासेमारी, जलवाहतूक असे अनेक व्यवसाय उद्योग वाढीस लागत आहेत. एकोणीसशे ऐंशीच्या दशकापूर्वी ज्यावेळेस कोकणात रस्ते वाहतूक विकसित झाली नव्हती त्यावेळेस या खाडीतूनच खूप मोठ्या प्रमाणावर जलवाहतूक चालत असे. बस वाहतूक सुरू होण्यापूर्वी याच खाडीत दाभोळपासून ते गोवळकोटपर्यंत अरमान, अप्सरा, किस्मत, मुबीन अशा अनेक लॉन्च प्रवासी वाहतुकीसाठी प्रसिद्ध होत्या. आता आपण असलेल्या गुहागर तालुक्यातल्या परचुरी गावातून आपल्याला खाडीपलीकडे असलेल्या दापोली तालुक्यातील गोविंदशेत, पांगारी, वावघर, भडवळे या गावाचे डोंगर दिसतात. या दाभोळच्या खाडीला खेडमधून नारिंगी व जगबुडी तर चिपळूणमधून वाशिष्ठी या सह्याद्री पर्वतात उगमस्थान असलेल्या नद्या मिळतात. या खाडीचे आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या खाडीत आपल्याला अजस्त्र अशा मार्श क्रोकोडाईल या प्रजातीच्या मगरी पाहायला मिळतात. म्हणूनच ही खाडी अजस्त्र मगरींची राणी म्हणूनही ओळखली जाते. तसेच खाडी किनारी आपल्याला निरनिराळे पक्षी देखील पाहायला मिळतात. खाडीच्या दोन्ही किनारी असलेल्या खारफुटी जंगलांमध्ये आपल्याला अनेक प्रकारची जैवविविधता पाहायला मिळते. दरवर्षी या खाडी किनारी असलेल्या गावांना अनेक पर्यटक भेट देत असून त्यामध्ये विशेषतः पक्षी निरीक्षक, इतिहास संशोधक, लेखक यांचाही समावेश होतो. तर मंडळी, येवा कोकण आपलोच असा अशी आपुलकीची साद घालणारी कोकणभूमी तुमची वाट बघत आहे. तुम्ही सुद्धा या खाडी किनारी असलेल्या गावांना नक्की भेट द्या व आपला कोकण पर्यटनाचा आनंद द्विगुणित करा. आमचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अशाच अनोख्या कोकण प्रवासाच्या अनुभवासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.